धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
आम्ही आलोय, तुम्हाला सन्माननीय साहेबांनी बोलवलंय या सगळ्या विषयांमध्ये. हा, तर आपण साहेबांकडे दोन तीन दिवसानंतर मी साहेबांची वेळ देतो. साहेब आज बाहेर गेलेत.
मला मला आनंदाची गोष्ट आहे की मला खूप दिवसापासून त्यांना भेटायचं होतं. चुकीच्या याच्यामुळे काय असेल मला भेटता येईल त्यांना.
दुसरी गोष्ट अशी,
मी मी एक बुधवारची साहेबांची वेळ घेतो. आपण बुधवारी वेळ ठेवावं.
एक मिनिट हा, फक्त मी तीन तारखेला तीन तारखेला बँगलोरला आहे, बँगलोरला आहे.
तुम्ही
जाधव साहेबांशी एकदा जा, साहेबांशी एकदा बोलून.
तुम्ही हे बघा, मी तुम्हाला सांगतो, गुरुवारी गुरुवारी पुढच्या गुरुवारी ते बोर्ड नंतर दुपार
चालेल.
नाही, चार पाच आमचा मोर्चा आहे, मोर्चाची तयारी आहे आमची सगळी.
ना मोर्चा आहे, मोर्चात येतो तुम्ही.
हा, मग तुम्ही पण आला पाहिजे. तुम्ही पण आला. एक तारखेला एक तारखेला जमेल तुम्हाला?
अ, नक्कीच नाही. आणि ही मुद्दामून
आज आज चेअरमन साहेबांनी पुढार पुढारपण घेऊन हे सगळं करतायत म्हणून आम्ही शांत आहोत. आम्हाला त्यांचा रिस्पेक्ट ठेवायचा आहे आणि तो आम्ही ठेवतोय. पण तुम्ही जर अशा प्रकारे वागणार असाल आमच्यासोबत तर वाईट होईल हे सगळ्याचं.
जाधव साहेब, ते आता होणार नाही. माझं काय म्हणणं आहे, लेलं
हा, याचा शेवट वाईट असेल. आणि तुम्ही मनसेला गृहीत धरू नका. इथे मराठी माणसासाठी आम्ही सगळं त्यागलंय. बाकी बाकी छोट्या गोष्टी मोठ्या गोष्टी राहणार पण नाहीत आमच्या देशात. आम्ही अनेक गोष्टींचा त्याग केलाय. सो या छोट्या छोट्या त्याग करायला आमचे लोक कधी पण तयार आहेत.
मी एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, नाही
तुम्ही डिवचलात आम्हाला,
अनिरुद्ध
असा
तुम्ही आम्हाला डिवचलं.
अनिरुद्ध मी बोलतोय ना आता.
Done sir.
तुम्ही जेवढं त्यांनी सांगितलं, आता झाली चूक, मान्य करा, पुढे जा.
ठीक आहे, मी आम्ही अ, ती ऍड रद्द करतोय.
एक पत्र द्या आम्हाला ताबडतोब. आज आम्हाला आता पत्र हवंय की जी कुठली ऍड आली होती इंटरव्ह्यूच्या संदर्भातली, ती मनसेच्या सांगण्यानंतर आम्ही रद्द करत आहोत, असे असं आम्हाला एक पत्र पत्र आम्हाला
असं अशा शब्दात पत्र.
ठीक
हवंय.
गुजरातला घेणारे इंटरव्ह्यू रद्द
ठीक ठीक आहे.
रद्द करण्यात आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, अजून काय संदेश विषय आपला?
हा, जी जी आता ऍड दिली तुम्ही, अठ्ठावीस तारीख दिली शेवटची, ती वाढवा.
ती वाढवा, ती वाढवा ना.
हा, ती वाढवा.
कधीपर्यंत पाहिजे ती? एक आठ पंधरा दिवस अजून वाढवा.
ते सर- सर्व आणि
असं आहे.
अनिरुद्ध
लोकल सर्व पेपरमध्ये द्या. लोकलच्या सर्व पेपर, एकाच पेपरला नको, सर्व पेपर.
नाही, कसं असतं, त्याच्या काही नियम आहेत. लोकलला द्यायचे ना, जो पेपर इथला गुजरात याचे एक पेपर त्यांना रायगडचा द्यावा लागतो आणि एखादा स्थानिक रायगडचा एक आणि एक पूर्ण महाराष्ट्रात जाईल असं, तर ते सिलेक्ट करतो.
ते मुंबई महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या हा, महाराष्ट्र. हा.
तुम्ही सिलेक्ट करा. हे जे पंच्याहत्तर मुलं आहेत ते शंभर टक्के मराठी मुलं असली पाहिजे, ती कुठलीही असो, आम्हाला काही घेणं नाही. तो रायगडचा असो, नागपूरचा असो, विदर्भातला असो, सातारा असो, सांगली असो, कुठलाही असो, ती मराठी असली पाहिजे, तेवढीच आमची इच्छा.
जाधव साहेब, जाधव साहेब ती जबाबदारी माझी.
ओके, धन्यवाद. तर बोल आता दोन आणखी वेगळे विषय.
साहेबांना बोलतो. त्यांनी पूर्ण ऑपरेटर हे गुजरातवरून आहे.
शंभर वरून नाही, जास्त आहे.
आणि आता जे रिटायरमेंट होतात त्यांची भरती न करता ते पुन्हा गुजरातच्याच ऑपरेटरला हे करतात.
गुजरातला आणि रिसीव्ह सुद्धा देत नाही पत्र.
नाही बोललं का?
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक
नाही तर तुम्हाला यादी दिली तर तुम्ही काढणार का?
एक मिनिट, एक मिनिट, त्याचं ऐकून घ्या. तुम्ही तुम्ही एक आरोप केला. Let him speak.
बोला बोला, sorry sorry.
Twenty जो कंसेशन है, नाइनटीन नाइन्टी सेवन में साइन किया था, अभी ट्वेंटी ट्वेंटी सेवन में खत्म हो रहा है.
पुढच्या वर्षी संपेल दोन.
वो दो दो साल में खत्म होगा. तो ये परमानेंट लॉन्ग टर्म एम्प्लॉयमेंट के लिए स्कोप नहीं है, लॉन्ग टर्म एम्प्लॉयमेंट के लिए. तो इसके लिए क्या है, जो ऑपरेटर्स है उनको ट्रेन किया ऑपरेटर को सप्लाई करते हैं, क्योंकि वो दो साल के लिए.
अ, नक्कीच नाही.
आज आज चेअरमन साहेबांनी पुढा पुढारपण घेऊन हे सगळं करतायत म्हणून आम्ही शांत आहोत.
मी मुद्दामून
आम्हाला त्यांचा रिस्पेक्ट ठेवायचा आहे आणि तो आम्ही ठेवतोय. पण तुम्ही जर अशा प्रकारे वागणार असाल आमच्यासोबत तर वाईट होईल हे सगळ्यांचं.
जाधव साहेब, एक मिनिट, माझं काय म्हणणं आहे,
हा, त्याचा शेवट वाईट असेल. आणि तुम्ही मनसेला गृहीत धरू नका. इथे मराठी माणसासाठी आम्ही सगळं त्यागलंय. बाकी बाकी छोट्या गोष्टी मोठ्या गोष्टी राहणार पण नाहीत आमच्या आयुष्यात. आम्ही अनेक गोष्टींचा त्याग केलाय. सो या छोट्या छोट्या त्याग करायला आमची लोक कधी पण तयार आहेत.
एकच गोष्ट तुम्हाला सांगतो.
तुम्ही डिवचलात आम्हाला,
नाही, असं
अनिल अनिल मी बोलतोय ना आता.
तुम्ही आम्हाला डिवचलं.
Done sir.
हा, तुम्ही जेवढं त्यांनी सांगितलं, आता झाली चूक, मान्य करा, पुढे जा.
ठीक आहे, आम्ही आम्ही अ, ती ऍड रद्द करतोय.
एक पत्र द्या आम्हाला ताबडतोब. आज आम्हाला आता पत्र हवंय की जी कुठली ऍड आली होती इंटरव्ह्यूच्या संदर्भातली, ती मनसेच्या सांगण्यानंतर आम्ही रद्द करत आहोत, असे असं आम्हाला एक पत्र पत्र आम्हाला
असं अशा शब्दात पत्र.
ठीक, गुजरातला येणारे इंटरव्ह्यू रद्द करण्यात ठीक आहे.
हवंय. रद्द करण्यात आलेलं आहे. आणि माझ्यासोबत आज आमचे सरचिटणीस संजय नाईक साहेब आहेत, तसेच दळवी साहेब आहेत सरचिटणीस, आमचे रायगडचे जिल्हाध्यक्ष आहेत सत्यवान दळवी, सत्यवान संदीप भगत साहेब, संदेश भगत, संदेश भगत साहेबांनी, संदेश ठाकूर साहेबांनी आणि आमच्या सत्यवान भगत दोघांनी मिळून एक विषय घेतला होता. एक जाहिरात आली होती जी सन्माननीय साहेबांनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवली आणि यात एक सत्तर मुलांची भरती होणार आहे, पण ती भरतीची इंटरव्ह्यू ही गुजरातमध्ये होणार होती आणि यावर साहेबांनी अतिशय परखडपणे मत मांडलं होतं. आणि त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेब बोलल्याच्या नंतर आज आम्ही सर्वच महाराष्ट्र सैनिक आज जैन पेठीमध्ये आलेलो आहोत आणि त्यांना जाब विचारला की आमच्या महाराष्ट्रात एवढी तरुण पोरं आहेत, स्किल वर्कर आहेत, तर तुम्हाला गुजरातमध्ये काय जावं लागतं? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आजची आजचा जो काय आमचा